Praise the Lord. Kalpana's Kitchenमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. कसे आहात सर्व? सगळेजण मजेत आहात ना? तर आज मी तुम्हाला समोर येण्याचं कारण म्हणजे मला माझे रिलेटिव्ज आणि मैत्रिणींनी खूप रिक्वेस्ट केली की कधीमध्ये तरी समोर येत जा एखाद्या वेळेस, म्हणून मी आज हा प्रयत्न करत आहे. आणि आज मी तुम्हाला गव्हाच्या पिठाचा घरच्या लोण्यापासून केलेला केक दाखवणार आहे. तर जास्त वेळ न घालवता आपण सुरुवात करूया. हे बघा, आता ही दहा बारा दिवसांची माझ्याकडे मलई साठवलेली आहे, त्याचं मी आता तुम्हाला लोणी करून दाखवते. हे बघा, यात आपल्याला बर्फाचे खडे टाकायचे आता, क्यूब्स. हे बघा, आता मी बर्फाचे क्यूब्स टाकून घेतले. आता आपण हे मिक्सरमध्ये फिरवू. हे बघा, आता असं झाल्या या कंडिशनला आल्यानंतर आपल्याला थंड पाण्याचाच वापर करायचा आहे. थोडं थोडं पाणी टाकत राहायचं आणि फिरवून घ्यायचं. हे बघा, तर पुन्हा आपल्याला इथे पाण्याची गरज आहे. थंड पाणीच टाकायचं आहे. बर्फाचे क्यूब्स किंवा बर्फाचं पाणी किंवा माठातलं पाणी टाकलं तरीही चालेल. पुन्हा फिरवून घ्यायचं. हे बघा, आता हे फक्त मी तिसऱ्यांदा फिरवलं, त्यानंतर बघा किती पाच मिनिटात लोणी निघतंय. बघा, हाताने घुसळत बसायची गरज पण नाही किंवा ग्लासने पण करायची गरज नाही. हे बघा, मस्त लोणी निघाले. आता याच फ्रेश लोण्यापासून आपण केक तयार करणार आहोत. तर मी आता माझ्याकडे जेवढी मलई आहे तेव तेवढ्याचं मी सगळं लोणी काढून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. हे बघा, आता इतकं लोणी निघालेलं आहे आपलं. त्याला थोडंसं आपण एका पाण्याने फक्त वॉश करून घेऊया, कारण आपली मलई फ्रेशच आहे. खूप जुनी मलई असली ना मग तुम्ही दोन तीन वेळा धुवू शकता. असं थंड पाणी टाकून धुवून घ्यायचं. आता यातलं मी तीनशे ग्रॅम लोणी काढून घेणार आहे. मला तीनशे ग्रॅम लोणी पाहिजे केकसाठी. आता हे जे पाणी आहे हे बटर मिल्क आहे. हे पाणी तुम्ही पीठ मळण्यासाठी किंवा आमटीमध्ये याचा उपयोग करू शकता.
आता हे पाणी काढून घेऊया. पाणी काढून घेतलं आहे हे लोणी. आता आपल्याला जर तीनशे ग्रॅम काढायचं आहे, आपल्याकडे मोजमाप करायला काही नाही, तर मी असा हा डबा घेते चीजचा, स्प्रेड चीज होतं यात, आणि याच्यावर दोनशे ग्रॅम लिहिलेलं असतं बघा. तर हे एक डबा दोनशे ग्रॅम आणि दुसरा डबा असाच त्याच्यात अर्ध करायचं, म्हणजे तीनशे ग्रॅम होईल आपलं. तर आता त्या हिशोबाने मी काढून घेते असं. हे बघा, हे झालं दोनशे ग्रॅम आणि दुसऱ्या भांड्यात मी शंभर ग्रॅम काढून घेते. यात अर्ध करायचं म्हणजे आपलं शंभर ग्रॅम होईल. हे बघा, या हिशोबाने तीनशे ग्रॅम मी काढून घेते आणि बाकीचं तूप करते. हे बघा, आता हे मी तूप करायला ठेवलं आहे. तुपाचा व्हिडिओ मी दाखवलेलाच आहे, पण आता पुन्हा एकदा दाखवते. हे अशी विड्याची पानं मिळतात ना, हे माझ्या घरचाच वेल आहे, त्याच्यामुळं मी हे घरची पानं घेतली. हे टाकायची यात, या स्टेजला आल्यानंतर तोडून टाकायची. त्यानंतर दोन लवंग घालते मी, त्याने तुपाला छान वास येतो. आणि किंचित मीठ घालायचं, अगदी एवढं, आणि मंद गॅसवर करून घ्यायचं. झालं की मी दाखवते तुम्हाला. आता तूप झालेलं आहे, गॅस बंद करून टाकायचं. आता हे आपल्याला गार झाल्यानंतर एका कंटेनरमध्ये किंवा काचेच्या बॉटलमध्ये भरून ठेवायचं. आता केकची तयारी करूया. हे बघा, आता मी तूप गाळून घेतले, हे थंड झाल्यावर मी तुम्हाला दाखवते. आता इथे केकची तयारी केली मी. हे बघा, तीन वाट्या सॉरी दोन वाट्या अशा दाबून भरलेल्या आहेत. वाटीचं प्रमाण सांगते मी. माझ्याकडे असा असं भांडं आहे मोजमाप करायचं, त्याच्यावर सगळं मार्क केलेलं असतं, तर या हिशोबाने मी घेतलेलं आहे. पण तुम्हाला मी वाटीचं प्रमाण दाखवते, कारण जेवणाची वाटी सगळ्यांच्या घरात असते. तर हे दाबून दाबून भरलेलं आहे. अशा दोन वाट्या घेतल्या मी हे पीठ, आणि एक वाटी सपाट पिठी साखर घेतली. तुम्ही दोन वाट्या पण घेऊ शकता किंवा दीड वाटी पण घेऊ शकता. म्हणजे जर तीनशे ग्रॅम पीठ असेल तर तुम्ही तीनशे ग्रॅम साखर घेऊ शकता. पण जास्त गोड नको आहे मला, म्हणून मी हे सपाट वाटी घेतली. त्यानंतर अर्धी वाटी कॅरेमल घेतले, चार टेबलस्पून, अशा टेबलस्पूनने. हा जो पोह्याचा चमचा आहे ना, हा एकदम परफेक्ट आहे. अशा चमच्याने पण तुम्ही घेऊ शकता. चार टेबलस्पून कोको पावडर घेतली, एक टेबलस्पून बेकिंग सोडा, दोन टेबलस्पून बेकिंग पावडर आणि तीन चमचे जेवणाचे चमच्याने घेतले हे बदामाचे काप घेतलेले आहे. ऑप्शनल आहे, नको असेल तर प्लेन पण करू शकता. आणि सहा अंडी घेतलेली आहे. आणि आता आणि एक टेबलस्पून मी व्हॅनिला इसेन्स घालणार आहे. कुठला तुम्हाला हवा तो इसेन्स तुम्ही घालू शकता. जर ब्राऊन केक करायचा असेल तर बटरस्कॉच इसेन्स घाला, त्याने चव खूप छान येते. आणि असे कॉफीचे पाऊच टाकणार आहे मी, नेसकॅफेचे दोन पाऊच. त्यानंतर आता आपल्याला हे मेल्ट करून घ्यायचं, थोडंसं, जास्त नाही, थोडंसं गरम करून घ्यायचं. तर मी फ्राईंग पॅनमध्ये गरम करून घेते हे घरचं लोणी. हे बघा, असं मी थोडंसं गरम करून घेतलं. आता हे आपण एका भांड्यात ओतून घेऊया. आता यातच आपल्याला साखर टाकून घ्यायची आणि फेटून घ्यायचं चांगलं. हे बघा, आता यात आपल्याला ही अंडी फोडून टाकायची. तुम्ही वेगळी पण फोडू शकता, वेगळी फेटून घेऊन आणि मग यात ओतली तरीही चालेल. आता हे छान मिक्स करून घ्यायचं.
आपल्याला कन्सिस्टन्सी योग्य येण्यासाठी जर दुधाची गरज लागली तरच आपण दुधाचा वापर करणार आहोत. आता थोडं थोडं पीठ टाकून घ्यायचं. कॅरमल टाकूया, कोको पावडर आणि कॉफीची पाऊच. कन्सिस्टन्सी योग्य होईपर्यंत आपण थोडं थोडं कॅरमल घालणार आहोत. आता आधी मी प्रीहीट करायला ठेवते ओव्हन. आता थोडे हे बघा, अशी कन्सिस्टन्सी हवी आपल्याला, जास्त पातळ पण नको आहे. थोडेसे मी ड्रायफ्रूट ह्याच्यात टाकून घेते, बदामाचे काप, आणि नंतर वरण पण आपण गार्निशिंग करू. बेकिंग सोडा, बेकिंग पावडर. हे बघा, आता मी सगळं ओतून घेतलं यात, असं पसरून घ्यायचं. आता यावर आपल्याला बदामाचे काप टाकून घ्यायचे. अशा प्रकारे थोडंसं अलगद अलगद हाताने असं प्रेस करून घ्यायचं.
आणि असं टॅप करून घ्यायचं, म्हणजे एअर्स बबल असतील ते बबल्स असले तर ते निघून जातात. आणि प्रीहीट प्रीहीटेड ओव्हनमध्ये एकशे ऐंशी डिग्रीला तीस मिनटं आपण लावणार आहोत. बघा बरोबर तीस मिनटं लागली केक बेक व्हायला. बघूया आपण. हे बघा एकदम क्लीन येते, व्यवस्थित बेक झाला आहे. आता थोडंसं गार झालं की आपण कापून घेऊया. हे बघा आपला आता केक तयार झाला आहे, मस्त फुलला आहे, बघू शकता तुम्ही, उकलला आहे छान. आता आधी याच्या कडा सोडून घेते आणि मग दाखवते तुम्हाला. कापतानाच तुम्हाला कळत असेल की मस्त लुसलुशीत झालेला आहे. याआधी पण मी केक दाखवला, पण तो रेडीमेड आणलं होतं मी लोणी. हे बघू शकता तुम्ही, मोठाच कापते मी, घरच्या लोण्यापासून केलेला. हे बघा किती स्पॉन्जी झाला आहे आणि गव्हाच्या पिठाचा बघू शकता, अतिशय छान झालेला आहे. आणि तूप पण दाखवते मी तुम्हाला. हे बघा मी बॉटलमध्ये भरलं, बघू शकता तुम्ही. हे बघा दाणेदार झालेले आहे बघा.
हे बघा, असं दाखवते म्हणजे कळेल किती दाणेदार झालेले, अतिशय सुंदर झालेले तूप पण आणि केक पण. तर घरच्या लोण्यापासून लोणी कसं बनवायचं ते पण मी दाखवलेलं आहे, तर नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये मला सांगा. आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.